अनेकांनी प्रयत्न केले कॉंग्रेस संपवायचे, ते संपले पण कॉंग्रेस नाही संपली. ज्यांच्या आठवणी पुसायला भाजप निघालेले त्यांचंच हे वाक्य, अर्थात विलासराव देशमुखांचं. विलासराव देशमुखांच्या लातूरमध्ये कॉंग्रेसने दणदणीत यश मिळवलं. कॉंग्रेस मुक्त भारताची घोषणा करणारा भाजप निर्विवाद वीस पेक्षा जास्त महानगरपालिकांमध्ये सगळ्यात मोठा पक्ष ठरला. पण कॉंग्रेस मुक्त महाराष्ट्र करायला भाजपला जमलं नाही. लातूर, Chandrapur, Kolhapur, भिवंडी यासारख्या महापालिकांमध्ये कॉंग्रेसने भाजपला घाम फोडला. पण कोणकोणत्या ठिकाणी कॉंग्रेसने भाजपला घाम फोडला, कॉंग्रेस अजूनही संपली नाही म्हणण्याचं कारण काय आहे समजून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Congress अजूनही संपली नाही असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे विरोधी पक्षांची वाताहत झालेली असताना कॉंग्रेसने दोन महापालिकांची सत्ता मिळवली. लातूरमध्ये कॉंग्रेसने स्पष्टपणे विजय मिळवत सत्ता मिळवली. लातूर महापालिकेत सत्तर मधल्या सत्तेचाळीस जागांवर कॉंग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीला यश मिळालं, तर भाजपला फक्त बावीस जागांवर समाधान मानावं लागलं. त्यामुळे लातूर महापालिकेत कॉंग्रेसचा महापौर होणार हे निश्चित झालं. लातूरमध्ये भाजपसह कॉंग्रेसने अजित पवारांच्या राष्ट्रवादीलाही धूळ चारली. कॉंग्रेसचे माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे यांनी ऐनवेळी राष्ट्रवादी कॉंग्रेसमध्ये प्रवेश केल्याने ही निवडणूक तिरंगी तर झाली, पण कॉंग्रेसला याचा फटका बसेल की काय अशी चर्चा होऊ लागली. पण राष्ट्रवादीला विक्रांत गोजमगुंडे यांच्या रूपाने एकच जागा जिंकता आली आणि कॉंग्रेसचे आमदार अमित देशमुख यांनी निवडणुकीची एक हाती सूत्र घेऊन भाजप आणि राष्ट्रवादीला रोखलं. सोबतच लातूर हा कॉंग्रेसचाच बालेकिल्ला हेही दाखवून दिलं. त्यात भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी लातूरमध्ये विलासराव देशमुखांबद्दल केलेल्या वक्तव्याचा परिणाम या निकालावर झाला यात शंका नाही. चव्हाण यांनी नंतर माफी मागितली असली, फडणवीसांनी स्पष्टीकरण दिलं असलं तरी या चुकीचा फटका भाजपला सहन करावा लागणार आणि हाच मुद्दा दीर्घकाळ लातूरात धुमसत राहणार हे नक्की. महानगरपालिका निवडणुकीत राज्यभर भाजपची घोडदौड सुरू असताना चंद्रपुरातही कॉंग्रेसने भाजपचा विजयाचा अश्वमेध रोखण्यात यश मिळवलं आणि सत्तावीस जागा मिळवल्या. भाजपमधली गटबाजी आणि कॉंग्रेसने नव्या उमेदवारांना संधी देण्याची घेतलेली जोखीम यशस्वी ठरली. परिणामी कॉंग्रेस बहुमताच्या काठावर पोहोचली आणि मित्रपक्षांच्या मदतीने सत्ता स्थापन करण्यात कॉंग्रेसला यश आलं. भाजपमध्ये असणाऱ्या अंतर्गत नाराजीचा इथे कॉंग्रेसला फायदा झाला. दुसरीकडे vijay wadettiwar यांनी लावलेली फिल्डिंग सुद्धा इथे कामी आली. लोकसभा, विधानसभा, नगरपालिका आणि आता महानगरपालिकेत यश मिळवून वडेट्टीवारांनी आपलं वर्चस्व सिद्ध केलं आणि मुनगंटीवारांच्या वर्चस्वाला एक सलग हादरे दिले. कॉंग्रेस संपली नाही असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे समोर तगडी फौज असताना दिलेली कडवी लढत. Kolhapur महानगरपालिकेच्या निकालामध्ये महायुतीने पंचेचाळीस जागा मिळवत बहुमत घेतलं. भाजप सव्वीस, शिवसेना शिंदे गट पंधरा, राष्ट्रवादी अजित पवार गट चार अशा जागा महायुतीला मिळाल्या. पण दुसरीकडे तब्बल चौतीस जागा घेत कॉंग्रेस कोल्हापुरात एक नंबरचा पक्ष ठरला. पण मित्रपक्षांची अपेक्षित साथ न मिळाल्याने इथे कॉंग्रेसला विरोधात बसावं लागणार आहे. Kolhapur महानगरपालिका निवडणुकीचा निकाल हा महायुतीच्या कार्यकर्त्यांना आनंद देणारा ठरला, पण त्याचबरोबर कॉंग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्येही हा निकाल एक आत्मविश्वास निर्माण करणारा ठरला. महायुतीच्या मंत्री आणि आमदार नेत्यांसमोर तीसहून अधिक जागा मिळवल्याने महापालिकेत एक नंबरचा पक्ष कॉंग्रेस राहिलाय. त्यामुळेच आज सत्ता नसली तरी जागांमध्ये कॉंग्रेसच धुरंधर आहे. अख्ख्या कोल्हापुरात बलाढ्य अशा महायुतीसमोर एकट्या बंटी पाटलांनी चौतीस जागा मिळवल्या याचीच चर्चा आहे. दुसरीकडे सांगली महापालिकेत अठ्ठ्याहत्तर पैकी अठरा जागा कॉंग्रेसला मिळाल्या. जयंत पाटलांच्या राष्ट्रवादीच्या जागा कमी झालेल्या असताना कॉंग्रेसने गेल्या वेळेपेक्षा जास्त यश मिळवलं. पण विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांच्यातला संवाद बाहेरून दिसत असला तरी आतून लवकर जुळलं नाही. कॉंग्रेस शहर जिल्हाध्यक्ष राजेश नाईक यांची निवडही घोडा मैदान जवळ आल्यानंतर झाली. विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनी जयंत पाटलांसोबत उमेदवारांच्या मुलाखती घ्यायलाही खूप उशीर केला. अर्ज दाखल करायच्या शेवटच्या दिवशी एक तास अगोदर कॉंग्रेसने उमेदवारांची यादी जाहीर केली. तोपर्यंत जे उमेदवार कॉंग्रेसच्या सिग्नलची वाट बघत होते ते वाट बघून कधीच दुसरीकडे निघून गेले. हे सगळं वेळेत झालं असतं तर कॉंग्रेसला अजून जागा निवडून आणता आल्या असत्या, असं स्थानिक पत्रकार सांगतात. इकडे पुणे महापालिकेत भाजप आणि राष्ट्रवादी कॉंग्रेसमध्ये मुख्य लढत होती. यासाठी अजित पवार पुण्यात ठाण मांडून बसले होते. पण अजित पवारांना जागा मिळाल्या सव्वीस, अर्थात सत्ता आली भाजपची, पण कॉंग्रेसला अजित पवारांच्या तुलनेत मोठा चेहरा नसताना, प्रचार जोरात नसतानाही चांगलं यश मिळालं. तब्बल पंधरा जागांवर कॉंग्रेसचे उमेदवार निवडून आले. त्यामुळे पुण्यात तितकी ताकद राहिलेली नसताना कॉंग्रेस दखलपात्र ठरली. यासोबतच ठाणे जिल्ह्यातील भिवंडी महापालिकेत देखील कॉंग्रेसला चांगल्या जागा मिळाल्या. या निवडणुकीत मतदानापूर्वीच भाजपचे पाच उमेदवार बिनविरोध विजयी झाले होते. पण तरीही भाजपला इथे सत्ता मिळवण्यात यश आलं नाही. इथे कॉंग्रेसला तीस जागांवर यश आलंय, तर भाजपला बावीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बारा जागांवर यश मिळालंय. त्यामुळे कॉंग्रेस प्रणित आघाडीची इथे सत्ता होण्याची शक्यता आहे. तर मीरा भाईंदरमध्ये शिंदे गटाचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी ताकद लावून देखील शिंदे गटाला इथे मात्र फक्त तीन जागा मिळवता आल्या, तर कॉंग्रेसला तेरा जागांवर यश मिळालं. इकडे परभणी महानगरपालिका निवडणुकीत उद्धव ठाकरे गटाची शिवसेना आणि कॉंग्रेस आघाडीने स्पष्ट बहुमत मिळवत महापालिकेवर सत्ता मिळवली. एकूण पासष्ट जागांपैकी उद्धव सेनेने सर्वाधिक पंचवीस जागा पटकावत आपलं वर्चस्व सिद्ध केलं, तर कॉंग्रेसने बारा जागा जिंकत आघाडी मजबूत केली. अकोल्यात भाजप सर्वाधिक अडोतीस जागा जिंकत सर्वात मोठा पक्ष झालाय, पण त्यांना बहुमताचा आकडा गाठता आला नाही. भाजप पाठोपाठ कॉंग्रेसने एकवीस जागा जिंकल्या आहेत, त्यामुळे कॉंग्रेसचाही सत्ता स्थापनेचा प्रयत्न आहे. स्थानिक पातळीवर भाजपला त्यांच्या मित्रपक्षांचाही विरोध असल्याचं समोर आलंय. अकोल्याच्या अकोट नगर परिषदेतही भाजपने एम I am सोबत युती केली होती, त्यामुळे इथे सत्ता कोण स्थापन करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अमरावतीमध्ये सुद्धा पंधरा जागा मिळवत कॉंग्रेसने कडवी झुंज दिली आहे. कॉंग्रेस संपली नाही असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे कॉंग्रेसने वैचारिक तडजोड केली नाही आणि विरोधाचा चेहरा कॉंग्रेस होऊ शकते हे दाखवण्याचा प्रयत्न केला. एकीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीने महानगरपालिकेसाठी प्रसंगी अजितदादांशी युती केली, त्यामुळे प्रशांत जगतापांसारखे नेते कॉंग्रेसकडे गेले. दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी मराठीच्या मुद्द्यावर राज ठाकरेंशी हातमिळवणी केली, पण कॉंग्रेसने कुठेच वैचारिक तडजोड केली नाही. अंबरनाथ नगरपालिकेत भाजपसोबत जाणाऱ्या नगरसेवकांचं प्रसंगी निलंबन केलं, पण भाजप विरोध कायम ठेवला.
त्यामुळे आपल्याकडे विरोधाचा पर्याय हा कॉंग्रेसच असू शकतो अशी भावना लोकांच्या मनात निर्माण झाली असल्याचं सांगितलं जात आहे. त्यात गेल्या काही वर्षात राज्यात कॉंग्रेसने पुन्हा कमबॅक करायला सुरुवात केली आहे, ज्यात आधी लोकसभा, नंतर विधानसभा, नगरपालिका आणि आता महानगरपालिकेचा नंबर लागलाय. त्यामुळे भाजप विरोधात कॉंग्रेस अजूनही ठामपणे उभी आहे असा मेसेज लोकांमध्ये गेलाय. पण या सगळ्यात कॉंग्रेस संपली नाही असं आपण म्हणत असलो तरी कॉंग्रेसच्या झालेल्या चुकांवरही पांघरून टाकता येणार नाही. भाजपला रोखण्यासाठी कॉंग्रेसने मुंबईत ठाकरेंशी जुळवून घेतलं असतं तर आज चित्र वेगळं दिसलं असतं असं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. दुसरीकडे M I am, Samajwadi, Islamic party अशा पक्षांनी कॉंग्रेसची परंपरागत असणारी मुस्लिम वोट बँक मोठ्या प्रमाणात आपल्याकडे खेचायला सुरुवात केली आहे. हे सुद्धा आत्ताच्या महानगरपालिकेच्या निकालातून समोर आलंय. त्यामुळे हे मतदान आपल्याकडे खेचण्यासाठी कॉंग्रेसला मेहनत घ्यावी लागणार आहे. दुसरीकडे दिल्लीतल्या नेतृत्वाने या निवडणुकीत कसलाच इंटरेस्ट घेतला नाही हे देखील प्रकर्षाने पुढे आलं. राहुल गांधींनी या निवडणुकीत वैयक्तिक लक्ष घातलं असतं तर कदाचित कॉंग्रेसचा परफॉर्मन्स सुधारला असता. पण या सगळ्यात तीनशे चोवीस नगरसेवक निवडून आणत राज्यात कॉंग्रेसने तिसरा नंबर पटकावलाय. त्यामुळे वीस पेक्षा अधिक महापालिकांमध्ये भाजपचा महापौर बसणार असला तरी कॉंग्रेसची महापालिका निवडणुकांमधली कामगिरी अनपेक्षितपणे चांगली होती. वरिष्ठ नेते मैदानात उतरले असले, प्रचारसभा झाल्या असत्या, अधिक जोर लावला असता तर चित्र यापेक्षाही वेगळं असतं यात शंका नाही. पण एकूण निकाल बघता कॉंग्रेस संपली नाही हेच खरं.